हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Admit. Admit चा मराठीत अर्थ प्रवेश देणे, येऊ देणे, दाखल करून घेणे, गुन्हा मान्य किंवा कबूल करणे, ज्यासाठी पुरेसा किंवा प्रशस्त असणे होत आहे. Admitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It was a haste on my part, I admit. दुसरा वाक्य आहे, I freely admit I still have a lot to learn. तिसरा वाक्य आहे, He admitted to having stolen the bike. चौथा वाक्य आहे, I could not admit to my parents that I was irregular about my homework. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.